श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त देश विदेशातील पूजनीय भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीत व पूजनीय दलाई लामा यांच्या मंगल मैत्रीने ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद व जाहीर धम्म सभा या सभेसाठी तमाम बौद्ध धर्मांना व उपस्थित उपासिकांना नम्रतेचे आवाहन करण्यात येते की दिनांक 2 मार्च 2025 रोजी ठिकाण हुतात्मा अनंत कान्हेरे गोल्फ क्लब मैदान नाशिक या ठिकाणी आयोजित केला असून या कार्यक्रमाचा आयोजक प्रकाशजी लोंढे, उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष व RPIच्या पक्षाच्या वतीने करण्यात आलाय. या धम्म ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद निमित्ताने चांदवड तालुक्यातील सर्व बौद्ध बांधवांची बैठक आज दिनांक 4/2025 रोजी चांदवड गणूर चौफुली येथे असलेली शासकीय विश्रामगृह यामध्ये घेण्यात आली. यावेळी या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश लोंढे, उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष संजय मामा भालेराव, रिपाई पॅन्थर नेते भूषण भाऊ लोंढे, संस्थापक PL group, Bharat Jagtap ग्रामीण जिल्हा अध्यक्ष कपिल भाऊ तेलोरे, जिल्हा सरचिटणीस अहिरे, जिल्हा उपाध्यक्ष मालतीताई जाधव, जिल्हाध्यक्ष महिला आघाडी कविताताई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी आदी उपस्थित असून तर यांचा शाल पुष्प गुच्छ देऊन सत्कार चांदवड तालुक्यातील RPIचे कार्यकर्ते यांनी केला. हा कार्यक्रम पक्षाच्या वतीने आहे व जरी आमच्या मागे पक्षाचे लेबल असले परंतु धम्म आणि राजकारण या नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळे जाती अलोखा हा कार्यक्रम पक्षाच्या विरोधात आहे व जरी आमच्या मागे पक्षाचे लेबल असेल परंतु धम्म आणि राजकारण या नाण्याच्या दोन बाजू आहे, त्यामुळे जाती सलोखा निर्माण करावे याकरिता आपण सर्वांनी या धम्म परिषद कार्यक्रमाला सफेद वस्त्र प्रत्येकाने घालून हजर राहावे असे आवाहन प्रकाश लोंढे, उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष यांनी सांगितले.
फिरावा. आमच्याच गाड्या माझ्या 2 डझन गाड्या आहेत ब्लॅक कलरच्या. लोक म्हणतात आंध्र प्रदेश तिकडे ते हिरो असं असं नाही, 2 डझन गाड्या घेऊन फिरतोय. आपोआप प्रचार होतोय. काही दिवसांनी FMला लागेल, टीव्हीला येईल. तू ही यंत्रणा शेवटी पैशाची पण आहे, माणसाची पण आहे. नाही का माझ्याच वाडात ते मुक्कामाला थांबणार आहे. आणि शेवटी जर आपल्यावर वेळ आली तर आवश्यकता नाही वाटत. काय अपेक्षा आहे की आता ऐतिहासिक राज्यवर्ती बौद्ध धर्म परिषद दिनांक 2 मार्च सायंकाळी 7 वाजता आवश्यकता नाही. निष्ठेने आम्हाला गर्दीची गरज नाही. गर्दी किती गर्दी लोक आहेत, गर्दीची आवश्यकता नाही. प्रचंड गर्दी, गर्दी किती आहे, किती आत्मीयता आहे मला जाती सलोखा निर्माण करण्याची, किती आत्मीयता मला समता बंधुत्व प्राप्त करण्याची, किती आतुरता आहे मला मैत्री भावना करण्याची, किती आतुरता आहे मला अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्याची. ही जिद्द तुमच्या मनाशी बाळगली पाहिजे. ते वारंवार सांगतो, आता अजिबात गर्दीची गरज नाही, आमचे नाव टाकायची गरज नाही. आता आम्ही दाढी वाढवली काय नाही, वाढवली नाही काय, कोट घातला काय, टी शर्ट घातला काय, लोक चालता ओळखतात हा प्रकाश लोंढेच आहे, हाच पॅन्थर कसा आहे काय आहे. आणि आजपर्यंत आपल्याला अनेक लोकांची स्पर्धा होती नाशिक जिल्ह्यामध्ये, स्पर्धा ठेवली आपण तरी 2 मार्चचा कार्यक्रम घेतातच, 70 लोक घेणारच.
मावशी असतील ते पहिले माझा परिवार, मी माझं स्वतःचं कुटुंब, माझ्या लेकरा बाळासहित आम्ही येणार असं आपण ठरवलं. तेव्हा दुसऱ्याला लाज वाटतं, चला हे लेकरा बाळासहित गेले, मी एकटा गेला नाही काय फरक पडतो. आणि अशा पद्धतीने यंत्रणा करावी असं मला वाटतं.
त्या निमित्ताने धम्म परिषदेच्या माध्यमातून आपले नेते प्रकाशजी लोंढे यांनी अतिशय सखोल आणि अशी विस्तृत अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि आपण सर्वांनी महिला, पुरुष, तरुण या ठिकाणी कामाला लागून जास्तीत जास्त संख्येने आपण धम्म परिषदेला जायचं आहे. मी प्रकाशजी लोंढे आणि सन्माननीय धम्मपीठाला सांगू इच्छितो की आमचा चांदवड तालुका तसा दुष्काळी आहे. आम्ही जनशक्तीच्या माध्यमातून जरी कमी पडलो तरी जनशक्तीच्या माध्यमातून आम्ही नक्की तुमच्या पाठीशी प्रबळपणे उभा राहू अशी सर्वांच्या वतीने ग्वाही या ठिकाणी देतो. आणि या कार्यक्रमाची सांगता.
या धम्म परिषद बैठकीवेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी चांदवड तालुक्यातील जिल्हा नेते प्रकाश जाधव, ज्येष्ठ नेते अनिल केदारे, चांदवड देवळा अध्यक्ष ताराचंद अहिरे, तालुका अध्यक्ष रवींद्र जाधव, शहराध्यक्ष उमेश जाधव, तालुका उपाध्यक्ष किशोर अहिरे, सुरेश निर्भवणे, संजय बनकर, राजेंद्र जाधव, सुनील अहिरे, संजय निर्भवणे, जगदीश बागुल, संजय निकाळे, आकाश बनकर, सागर गोडबोले, लहानू अहिरे, मायाताई निर्भवणे, सखुबाई पटाईत, शीतल अहिरे, सुनीता अहिरे, सुरेखा पवार आदी उपस्थित होते. तर ऐतिहासिक धम्म परिषद संदर्भात प्रकाश लोंढे यांनी अधिक माहिती दिली आहे.
बैठकीसंदर्भात काय सांगाल?
2 मार्च श्री काळाराम मंदिर सत्याग्रहाचा जो मंगलमैत्री दिन आहे त्या निमित्तानं नाशिक जिल्ह्याला यजमानपद मिळाले. ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात येत आहे. बौद्ध धम्म परिषद ही हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल क्लब नाशिक येथे दुपारी 4 वाजता आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार रामदास आठवले साहेब आहेत, स्वागताध्यक्ष मी स्वतः प्रकाश लोंढे, तर सरचिटणीस म्हणून भदंत सुगत महाथेरो, चिटणीस भदंत संघरत्न. आणि हा कार्यक्रम पक्षविरहित आहे. जरी आमच्या मागं पक्षाचं लेबल असेल तर धम्म आणि राजकारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत. जाती सलोखा निर्माण करावा, समता बंधुता प्रस्थापित करण्याबरोबरच गावाचं गाव पण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करणं हा प्रामाणिक उद्देश असून हा मानवमुक्तीचा लढा कायमस्वरूपी स्मरणात असण्यासाठी या जागतिक बौद्ध धर्म परिषदेचं आयोजन केले. देशातील नव्हे जगातील जवळजवळ 10 ते 15 देशाचे धम्मगुरू, थेरो, महाथेरो, महंत यांना सुद्धा आपण या दिवशी आमंत्रित करतोय. धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा हा एकमेव प्रामाणिक उद्देश घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्व धर्माचे लोक यामध्ये सामील होणार आहेत. विविध पक्ष संघटनाचे लोक सुद्धा यामध्ये सामील होणार आहेत. थोडंसं सांस्कृतिक कार्यक्रम असावा म्हणून महाराष्ट्राचे महागायक साजनजी बेंदे आणि त्यांची टीम, लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोराला, हे गाणं उभ्या भारतात धुमाकूळ घालतंय. त्याच्या महागायिका मंजुषाताई शिंदे, महागायिका भाग्यश्री इंगळे, सारेगमप आणि गावामध्ये गाव फेमस असणारा संतोष जोंधळे असा पंचरंगी कार्यक्रम सुद्धा आपण आयोजित केला. मी जनतेला विनम्र आवाहन करणार, या आणि सामील व्हा. फक्त आग्रहाची विनंती किंवा विनम्र अपेक्षा अशी की आपण दर टायमाला रंगीबेरंगी कपडे घालतोच ना, तो हा धम्मसंस्कार विधी. या दिवशी जर पांढरे वस्त्र परिधान करून आले तर अधिक हा ऐतिहासिक कार्यक्रम साजेसा होईल. आज चांदवड तालुक्याच्या माझ्या प्रमुख शिलेदाराने त्यानंतर प्रकाशजी जाधव, नंतर अनिल भाई केदारे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.